कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
सर्वांनी मतदानाचा हक्क बजावला पाहिजे यासाठी सरकारकडून लाखो रुपये खर्च केले जातात. यामुळे किती प्रमाणात मतदान होते हा चर्चेचा विषय असला तरी महाड तालुक्यातील महाड नगरपालिकेत कित्येक वर्ष कार्यरत असलेले कर्मचारी राकेश महाडिक यांचा काही दिवसांपूर्वी अपघात झाला असल्याने गंभीर दुखापत झाली होती. त्यांना चालणे व उठबस करता येत नव्हते, तरीसुद्धा रुग्णवाहिकेतून येऊन जखमी राकेश महाडिक इथे मतदान केंद्रात पोहोचल्याने व मतदानाच्या हक्काला प्राधान्य दिल्याने या जखमी अवस्थेत असलेल्या राकेश महाडिकची महाड तालुक्यातील सर्वत्र चर्चा पाहायला मिळाली आहे. राकेश महाडिक काय बोलत आहेत ते पाहूयात.
वोटिंग केलं तुम्ही आत्ता?
हो, केलं.
काय काय झालं तर तुम्ही पाहायला, तुम्ही आजारी असताना वोटिंग करतात, काय सांगाल?
हो, मला काही उठता आणि बसणं येत नव्हतं, तर मला वोटिंगचा जो माझा अधिकार होतो मला करायचं होतं. तर आज मला माझ्या बाबांनी मला आज ॲम्ब्युलन्समध्ये येऊन मला त्यांनी सहकार्य केलं, मला बूथपर्यंत घेऊन माझे जे वोटिंगचा मी अधिकार मी बजावला.